श्री स्वामी समर्थ तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल मिटाचे हे उपाय पहिल्या दिवसापासूनच अनुभव घ्यायला सुरुवात करतील जर तुमच्या हातात पाण्यासारखे पैसे उपलब्ध व्हावे असे वाटत असेल तर मिटाचे हे उपाय जरूर करा मुलं अभ्यासात हुशार होतील आणि शिस्तप्रियेने वागू लागतील नवरा बायकोमधील तुटलेली नाती सुधारतील आणि कितीही मोठे दोष निघून जातील घरात पैशाचा प्रवाह कायम राहील मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहीत आहे पण इथे आम्ही तुम्हाला अन्न पदार्थामध्ये मिठाचे वापर सांगणार नाही पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिठाचे असे चमत्कारिक उपाय सांगणार आहे की जर तुम्ही इथे श्रद्धा भक्तीने अवलंबे तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरात नेहमीच शांती राहील तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल घरातील रोग आजार गरिबी दुःख संकटे सर्व काही घाबरून पळून जातील वर्षभर घरात पैसा येत राहील आणि तुमची अडकलेली कामे पूर्ण होऊ लागतील पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की ह्या मिठाचे प्रभावी वास्तू उपाय सुख समृद्धी आणि आर्थिक स्थैर्यासाठी आहे वास्तुशास्त्रात मिठाला विशेष महत्व आहे मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठी नव्हे तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील केला जातो आयुर्वेद तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये मिठाच्या उपायांचा विस्तृत उल्लेख आहे योग्य पद्धतीने मिठाचा उपयोग केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर आपल्याला समृद्धी मिठाचा म्हणजे समुदी मिठाचा वापर करणे आवश्यक आहे तर असे मीठ समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले आहे म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते त्याचा वापर केल्यामुळे घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते घरात शांतता राहते सोख्य संपत्ती वाढते मिठाचे असे प्रभावी उपाय जे तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम देऊ शकतात नकारात्मकता परिणाम दूर करण्यासाठी मिठाचे उपाय एक काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवा घराच्या चारही कोपऱ्यात समुद्री मीठ ठेवावे यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि वातावरण सकारात्मक राहते वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहिली तर समृद्धी आपोआप वाढते दोन टॉयलेटमध्ये काचेच्या वाटीमध्ये समुद्र मीठ ठेवा घरातील टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्र मानले जाते एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवल्याने ही ऊर्जा कमी होते तीन मिठाच्या पाण्याने पोछा मारणे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने पोछा मारावा त्यामुळे घरात शांतता आणि प्रसन्नता राहते चार अंघोळीसाठी मिठाचे पाणी वापरणे नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्नानाच्या पाण्यात समुद्री मीठ टाकावे यामुळे मानसिक ताण कमी होतो पाच हळद आणि मीठ मिसळून मी पोछा मारणे हळद आणि मीठ एकत्र मिसून मी पोछा मारल्यास घरातील नकारात्मकता पूर्णता नष्ट होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात धनप्राप्तीसाठी मिठाचे उपाय एक तिजोरीत चांदीच्या नाण्यासोबत मीठ ठेवा आणि चांदीचे नाणे एकत्र बांधून तिजोरीत ठेवल्यास धनलाभ होतो दोन पाकिटात मिठाचा छोटा खडा ठेवा पाकिटात मिठाचा छोटा तुकड्या ठेवल्यास पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च कमी होतो तीन, लाल कापड बांधून ठेवा लाल कापड आणि मीठ एकत्र ठेवल्यास धनसंपत्ती वाढते चार सुपारी आणि मीठ धनस्थानात ठेवा धनस्थानात मिठासोबत सुपारी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य येते आणि काळ्या कपड्यात मीठ बांधून व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा व्यवसायाच्या गल्ल्यात काळ्या कपड्यात मीठ बांधून ठेवल्यास नफा वाढत वाढत जातो सुख शांतीसाठी मिठाचे उपाय एक मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवणे मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला थोडे मीठ ठेवले तर नकारात्मक शक्ती आत येत नाही दोन घरात मिठाच्या पाण्याची फवारणी करणे घरात आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याची फवारणी करावी तीन वास्तुदोष असलेल्या खोलीत मीठ ठेवा वास्तुदोष असलेल्या खोलीत मिठाची वाटी ठेवल्यास दोष नष्ट होतो चार नजर दोषासाठी मिठाचा उपाय हातभर मीठ घेऊन व्यक्तीच्या भोवती तीन वेळा फिरवून वाहत्या पाण्यात टाकावे किंवा बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये टाकून पाणी सोडावे मिठासोबत लिंबू ठेवणे दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मिठासोबत लिंबू ठेवल्यास वाईट नजर लागत नाही आरोग्यासाठी मिठाचे उपाय सर्दी पडशे झाल्यास मिठाच्या पाण्याची वाफ घ्या गरम पाण्यात मीठ टाकून वाफ घेतल्यास सर्दी लवकर बरी होते शरीरातील थकवा दूर करण्यासाठी मिठाच्या पाण्यात पाय बुडवल्यास थकवा कमी होतो घरातील ताण तणाव दूर करण्यासाठी मिठाचे उपाय आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मिठाची वाटी ठेवा ज्या खोलीत सतत भांडण होते तिथे मिठाची वाटी ठेवल्यास तणाव कमी होतो मुलाच्या अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवा विद्यार्थ्यांच्या अभ्यासाच्या खोलीत मिठाच्या वाट्या ठेवल्यास अभ्यासात लक्ष केंद्रित होते मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठी नसून वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रानुसार जीवनातील अनेक समस्यांचे निवारण करण्यासाठी केला जातो धनवृत्तीसाठी मिठाची उपाय तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवा तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकते आणि अनावश्यक खर्च कमी होतो सोन्या चांदीच्या सोबत मीठ ठेवा ज्या ठिकाणी ठिकाणी ठेवल्या आहेत तिथे छोट्या वाटीत मीठ ठेवल्यास संपत्तीवर दृष्ट लागत नाही मीठ आणि पाच रुपयाच्या कॉईन एका लाल कपड्यात गुंडाळून ठेवा हे पाकिटात किंवा तिजोरीत ठेवल्यास पैशाची आवक वाढते व्यापार वृद्धीसाठी मिठाचे पॅकेट दुकानात ठेवा व्यवसायाच्या गल्ल्यात लाल कपड्यात मीठ ठेवल्यास ग्राहक आकर्षित होतात मीठ आणि गुळ एकत्रित ठेवा मीठ आणि गुळ तिजोरीत एकत्र थे ठेवल्यास अचानक धन लाभ होतो घरात सुख शांती सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देखील मिठाचे उपाय केले जाते बेडच्या खाली वाटी हो मिठाची वाटी ठेवा यामुळे रात्री शांत झोप लागते आणि मानसिक तणाव दूर होतो मिठाची वाटी जेवणाच्या खोलीत ठेवल्यास घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोप्पा वाढत जातो पती पत्नी मधील वाद दूर करण्यासाठी मिठाचा उपाय क्षय गृहाच्या एका कोपऱ्यात मिठाची वाटी ठेवल्यास दाम्पत्य जीवन आनंदी होते नोकरी प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलावर मिठाची छोटी वाटी ठेवावी मित्र आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध टिकवण्यासाठी मिठाचा उपाय घरात मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी केल्यास वाद विवाद कमी होतो सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा उपाय खूप ठिकाणी केला जातो नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी मिठाचे उपाय लाल कपड्यात मीठ बांधून त्याची गाठोडी तयार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर त्यामुळे तुमच्या घरात येणारी नकारात्मकता ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल ते आपण नंतर टाकू शकतो परंतु स्वयंपाक करताना भाजी चाकून पाहू नये त्यामुळे दरिद्री येते असे देखील म्हटले जाते कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये तसेच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये रोज झोपण्या आधी मिठाच्या पाण्याने पाय धुवावे शरीरावर जमा झालेली नकारात्मकता एनर्जी दूर होते मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मिठाची वाटी ठेवावी यामुळे त्यांची चांगले गुण मिळतात मिठासोबत कापूर लवंग जाळ्यास घरातील वातावरण शुद्ध होते आणि मिठाचे सर्वोत्तम चमत्कारी उपाय आपण जाणून घेतले तर ते केल्याने खरंच आपलं दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकत नक्कीच आपल्या नशिबाची फासे बदलू शकतात मीठ कोणत्याही प्लास्टिकच्या बर्णीत ठेवू नये फक्त काचेच्या बर्नीत मीठ ठेवल्याने कोणतेही वाईट परिणाम होत नाही जर तुम्हाला कोणी व्यक्ती आवडत नसेल तर त्यांच्या घरचे मीठही खाऊ नका पापी माणसांच्या घरी कधीही मीठ खाऊ नका नाही तर तुमचेही आयुष्य त्यांच्यासारखे होऊ लागेल जबरदस्तीने किंवा दबावाखाली येऊन कोणाच्याही घरचे मीठ खाऊ नका नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते मीठ कमी पडणे चांगले मानले जात नाही मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र दोघेही कमकवत होतात ज्यामुळे घरात नकारात्मकता ऊर्जा निर्माण होते पैशाचा प्रवाह हो, राखण्याचे मार्ग घरात पैशाचा प्रवाह हो, कायम ठेवण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी येऊन त्यात मीठ टाकून तो ग्लास घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा त्या ग्लासाला लाल पेपर चिकटवा बाथरूम आणि शौचालयात निघणाऱ्या नकारात्मकता ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी मीठ हे रसायन आहे जे सर्व प्रकारची नकारात्मकता काढून टाकते जर काही दिशेला असेल तर त्याच्या दारावर गर्जना करणाऱ्या सिंहाचा पोटो चिकटवा आणि संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी स्वयंपाकघरात मिठात चार ते पाच लवंगा टाका आणि दोन वेलची टाका यामुळे घरात पैसा येऊ लागेल आणि घरात समृद्धी राहील एकीकडे मीठ आणि लवंगांचा सुगंध कायम राहील आणि दुसरीकडे या उपायामुळे कधीही पैशाची कमतरता भासणार नाही वैयक्तिक संरक्षणासाठी मीठ घ्या आणि संध्याकाळी ते तुमच्या डोक्यावरून तीन वेळा फिरवा आणि ते सिंक मध्ये टाकून द्या हे सतत तीन दिवस करा जर तुम्हाला अस्वस्थ किंवा काळजी वाटत असेल तर तुमचे दोन्ही हात संपूर्ण मिठाने भरा आणि काही वेळ शांत बसा नंतर ते थंड पाण्याने धुवून टाका त्यामुळे तुमच्यातील नकारात्मकता शक्ती दूर होईल घरातील आजार टाळण्यासाठी सामान्य मिठाचा वापर कमी करा त्याऐवजी सैंद्रव्य मीठ किंवा काळे मीठ वापरा जर एखादी व्यक्ती दीर्घकालीन आजारी असेल तर त्यांच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यात मीठ मीठ ठेवा आठवड्यानंतर बदलून पुन्हा मीठ ठेवा हळूहळू त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारू लागेल नक्कीच हा उपाय करून पहा वाईट नजर दूर करण्यासाठी किंवा तुमच्या घरातील कोणत्या मुलाला नजर लाग घासले असेल तर त्या मुलावरून सात वेळा हे मीठ उतरून पाण्यात टाका यामुळे वाईट नजर दूर होईल जर पती पत्नी मध्ये कोणत्या किंवा मानसिक अस्वस्थता असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यात सेंद्रिय मीठ किंवा सदैव मिठाचा एक तुकडा ठेवा यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल एक महिना नंतर मिठाचा हा तुकडा बदलून टाका आणि दुसरा नवीन तुकडा ठेवा मनाची अस्वस्थता दूर होईल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ